Start. Wow, congratulations, very nice बेटा, वेल डन. किती सुंदर काढलाय. वा वा वा, व्हेरी गुड. पवित्रा, डोळे बंद. वाव, कॉंग्रॅच्युलेशन्स. अरे वा, पहिलीच्या पोरी तर पक्क्या हुशार. तो हात घे. खूपच छान, व्हेरी नाईस, वेल डन. वेदना काय करते बघूया. वेदना इकडे, डोळे डोळे डोळे, हा डोळे बंद. वेदना डोळे बंद. Cheating no. हा ठीक आहे, थोडासा राहिलाय फक्त जस्ट. चला, व्हेरी नाईस. चला, डोळे बंद, डोळे बंद. ओ बरोबर गोल झाला, पण थोडा बाहेर गेला. ठीक आहे, काय हरकत नाही. टाळ्या वाजवा दीदीसाठी. सानिका डोळे बंद. ओ ओ जया काय करते बघूया. जया थांब बेटा, ते पुसून घे डस्टरने आता, ते गोल पुसून घे पहिले. डोळे बंद. वा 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 वा, ठीक आहे. लय जास्त गोल नाहीये पण छान आहे, व्यवस्थित आहे. चला नेक्स्ट. चला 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 चला, नेक्स्ट तन्वी. हा तन्वी डोळे बंद. ओ ओ अंडाच्या बाहेर गेली रेषा. चला नेक्स्ट. हा त्रिकोण पण घेऊ. चला पुढे. हा मज्जा येते. चला डोळे बंद. ऍपल सारखा दिसतं थोडा थोडा. काय दिसतंय ते? का टमाटर दिसतंय? टमाटर. चला ठीक आहे, नेक्स्ट. काय बेटा तू लिहिलं? अरे वा, वही घेऊन आली दाखवायला. व्हेरी नाईस. चेक करून देते नंतर हा, गेम झाल्यावरती. माही डोळे बंद केले, केले डोळे बंद केले. वा वा वा, थोडा नाही माही cheating cheating Mahi cheating Mahi cheating, no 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 no, डोळे उघडून नाही करायचे. चला नेक्स्ट नेक्स्ट नेक्स्ट. वा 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 वा, व्हेरी गुड. बघते मी हा, एवढं झालं ना सगळ्यांचा टर्न की बघते. व्हेरी नाईस, वेल डन, मस्त गुड गर्ल झाल्यात आता गौरी आणि पल्लू. निशा बघा डोळे बंद करून काढते का? वा वा वा, छोटासा काढलाय पण छान काढलाय. चला नेक्स्ट, कम फास्ट, लवकर लवकर या. चला ते गोल पुसून घे बेटा आता. ते तुम्ही मोठा काढा ना, मी बघा केवढा मोठा काढलाय, तुम्ही एवढूसा काढलाय छोटा छोटा. मोठा काढा मोठा, आता छोटा नाही आता मोठा. डोळे बंद. हा असा मोठा काढायचा. थोडासा राहिला पण ठीक आहे, छान ट्राय केलाय, प्रयत्न मस्त होता. पुसून घ्या आणि मोठा काढायचा आहे तो पुसून घ्या. डोळे बंद. असा मोठा काढला पाहिजे तेव्हा कळतं ते. हा ठीक आहे, थोडासा आत गेला पण बेस्ट, व्हेरी नाईस. चला नेक्स्ट.
सारी रोहिणी डोळे बंद. अगं बाई, सहा काढून ठेवला बाईनी. चला नेक्स्ट. मज्जा येते पण का नाही? ओ ओ ठीक आहे, छान करता का तुम्ही, मस्त करतात. चला नेक्स्ट. वा वा वा, व्हेरी गुड, व्हेरी नाईस. चला नेक्स्ट. अगं बाई, काय केलं? अ ओ चला नेक्स्ट. डोळे बंद होते, परत काढ, मी नाही बघितलं, पुसून घे एकदा. तिचे डोळे दिसत नाही, बंद आहेत का नाही ते. हा बघा, ऐका कसा आला. चला नेक्स्ट. ओ छायाने बघितलेलं तरी पण अंडा आला, पण तिने बघितलं होतं. चला next. Come on, come fast. डोळे बंद दिसलेच नाही. एक काम कर, डस्टर डोळे बंद कर ना, परत काढ दुसरा. चल डोळे बंद करून इकडे बघ, तू बघतच नाही इकडे तिकडे बघते आणि डोळे पण उघडेच ठेवतेस. चल डोळे बंद, इकडे बघ तू आमच्याकडे. हा बघा कसं आले. चला डोळे बंद केल्यावर कसं येते. चला हे तुम्ही चिक्की खाल्ल्या दुपारी आणि तो कचरा कोण भरणार ग? डब्याच्या खाली टाकलाय तो डे स्कॉलर मुलीने. त्यांना सांगायचं ना डब्यात टाका, आता नंतर कचरा भरून घ्या. आता कचरा भरून घ्या जाताना, तो डब्यात टाका. हा चला डोळे बंद, मोठा काढायचा, एवढा छोटा नाही. काय रांगोळी का मेहंदी? हा चला चला नेक्स्ट. ओ ओ चला नेक्स्ट. फास्ट फास्ट या. चला डोळे बंद. ओ ओ छोट्या मुलीने लट छान गोल काढले, मोठ्या मुलीचे कुठे पण जात आहेत. डोळे बंद. अ ओ बरोबर काढलाय, थोडासा टच व्हायचा राहिला. चला नेक्स्ट. हा काढ, परत काढ. हा जा परत काढ. बरोबर काढणार का आता? खडू मोडला म्हणून चुकला का? बर ठीक आहे, बघूया.
ओ बघा, झूट बोले कौवा काटे. खोटं बोलली ती ना, उलट मग कशी छान आला होता. आता अजून कसा आलाय बघा. आता आता गंमत काय करायची, काय कराय त्रिकोण, त्रिकोणी. ठीक आहे, चला.